बदलापूरच्या शाळेत अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या अक्षय शिंदेचा एन्काउंटर करण्यात आलेला आहे आणि तळोजा कारागृहातून रिमांडसाठी नेत असताना पोलिसांच्या जीपमध्ये असताना अक्षयने पोलिसांकडे असलेली सर्व्हिस रिव्हॉल्वर खेचून घेतली आहे आणि पोलिसांवरच तीन गोळ्या फायर केल्या आणि यातील एक गोळी एपीआय निलेश मोरे यांच्या पायाला लागली आहे. यानंतर संरक्षणासाठी पोलीस निरीक्षक संजय शिंदे यांनी अक्षयवर गोळी झाडली. यामध्ये अक्षयचा मृत्यू झाला. अक्षय शिंदेच्या मृत्यूनंतर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी या एन्काउंटरवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. या प्रकरणाची न्यायिक चौकशी झाली पाहिजे अशी मागणी विरोधी पक्ष करत आहेत. याच अनुषंगाने आज पुण्यामध्ये शिवसेनाकडून maharashtra पोलिसांचे अभिनंदन करत जल्लोष करण्यात आला आहे, तर महाविकास आघाडीच्या विरोधात आंदोलन करण्यात आले आहे.
नमस्कार, स्टार महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या काही दिवसापूर्वी बदलापूरमधील चिमुकल्या मुलींवरती ज्याने अत्याचार केला होता त्या आरोपीला maharashtra पोलिसांकडून त्याचा एन्काउंटर करण्यात आलेला आहे. महाविकास आघाडीकडून अ, असं म्हटलं जात आहे की हा एन्काउंटर नसून सगळं अ, रचून केलेलं आहे. याचाच विरोध करत आज शिवसेनेकडून पुण्यात आंदोलन करण्यात आलं आहे. आता आपल्यासोबत आहे अ, शिवसेना शहर प्रमुख. सर, काय सांगाल? एकीकडे तुम्ही प- पुणे पोलिसांचं अ, अभिनंदन करताय तर एकीकडे विरोधक टीका करत आहे.
महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापूर्वी बदलापूर शहरामध्ये या अक्षय शिंदे नारदामाने एका मुलीवर शाळेमध्ये बलात्कार केला, अत्याचार केला आणि त्याच अक्षय शिंदेला काल मुंब्रा शहरात नेत असताना पोलिसांची बंदूक हिसकावून पोलिसांवर ते फायरिंग केले. अशा वेळी जर पोलीस बांधवांनी जर एन्काउंटर केला तर त्या पोलिसांचं चुकलं कुठे? त्याबद्दल आम्ही शिंदे सरकारचा पोलीस बांधवांचा या ठिकाणी मनोबल वाढवण्यासाठी या ठिकाणी आम्ही पेढे वाटून त्याचा आनंद उत्सव केला. आणि ह्याच्यामध्ये महाविकास आघाडी राजकारण करते, तर ह्याच्यात राजकारण न करता त्या ठिकाणी सरकारवर टीका करते, त्याबद्दल त्यांचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध केलेला आहे. आणि या ठिकाणी पेढे वाटून आम्ही सर्व पुणे शहरातल्या सर्व शिवसैनिकांनी महिला आमच्या पोलिसांचा या ठिकाणी मनोबल वाढलं पाहिजे, भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडल्या नाही पाहिजे, यासाठी या ठिकाणी आंदोलन कर आणि जल्लोष करून महाविकास आघाडीचा या ठिकाणी निषेध केलेला आहे.
मात्र अ, सुषमा अंधारे असं म्हणत आहेत की अ, हा एन्काउंटर नसून सगळं अ, रचलेलं होतं. काय काय सांगाल?
काय म्हणाले?
सुषमा अंधारे असं म्हणत आहेत की हा सर्व एन्काउंटर नसून सर्व रचून केलेला आहे. याच्यावर
सुषमा अंधारे आहे ना, थोडी डोक्याने मेंटल आहे. तिला कळत नाही की तिची तिची पण छोटीशी मुलगी आहे. मुलगीला बघून ती काय काय बोलते माहिती आहे ना? ती राजकारणामध्ये छोटी मुलीला पण आणते. ती आहे ना फक्त राजकारण करायला बघते. ती ना थोडी डोक्याने वेडी आहे. तिला कळत नाही की तिची आज तिची पण मुलगी आहे. एवढ्याशा मुलीवर बलात्कार झालेले आहेत, ते झालंय ते लोकांनी उलट सगळ्यांनी मिळून अभिनंदन स- शिंदे सरकारचं करायला पाहिजे, शिवसेनेचं करायला पाहिजे होतं, पोलिसांचं करायला पाहिजे होतं. हे चुकीचं आहे. हे राजकारण करतात. संजय राऊत राजकारण करतात, सुषमा अंधारे राजकारण करते. सुषमा अंधारेला तर आम्ही कोणी बिलकुल भीक घालत नाही, मानतच नाही आम्ही. ती ती थोडीशी मेंटल महिला आहे. तिला कळत नाही की आपण एक महिलांची बाजू घ्यायला पाहिजे, छोट्या मुलींची बाजू घ्यायला पाहिजे. उलट अभिनंदन करायला पाहिजे शिवसेनेचा आणि शिंदे साहेबांचा.
वर्षा काळे, star maharashtra news, Pune.